शाबूची खिचडी. तर त्याच्यासाठी लागणारे इन्ग्रेडियंट्स म्हणजे शाबू भिजवलेला, शेंगदाण्याचे कूट, चवीपुरतं मीठ, लाल तिखट आपल्या आवडीनुसार. आणि मी बटाटा सोलून घेतला आहे, तो आता आपण तेलामध्ये तळून घेऊया. मी गॅस चालू ठेवला आहे. मी एक चमचा तेल घालून त्याच्यामध्ये बटाटा तळून घेते. तेल गरम झाले, आपण बटाटा तळून घेऊया. बटाटा तेलामध्ये लाल होईपर्यंत तळून घ्यायचा. तुम्ही बघू शकता आपला बटाटा पूर्णपणे तेलामध्ये तळून झालेला आहे. आपण तो काढून घेऊया आता. कढईमध्ये शाबू, आपण त्याच्यासाठी वापरलेले साहित्य हे सगळे एकत्र टाकून हलवूया. खिचडी मऊ होण्यासाठी मंद आचेवरच भाजून घ्यायची, म्हणजे जेणेकरून खिचडी मऊ होते. बघू शकता कशी खिचडी एकदम फडफडीत झालेली आहे.
खिचडी आपली भाजत आहे थोडी. आपली खिचडी पूर्णपणे भाजून तयार आहे. आपण बटाटा तळून घेतलेला आहे तो त्याच्यामध्ये घालणार आहे. आता हे सगळं एकत्र करू आपण. तुम्ही बघू शकता खिचडी एकदम छान झालेली आहे. आपली खिचडी खाण्यासाठी तयार आहे.